नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत बारा मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सध्याचे लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर अहमदनगर असेल, तसेच नाशिकचा जो पश्चिम भाग आहे, याचबरोबर नं नंदुरबारचा उत्तरेकडील भाग, याचबरोबर बरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव, याचबरोबर नांदेड, लातूर, परभणी, याचबरोबर पुण्याचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं आहे. या भागामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये सांगली सांगलीचा जो शिराळा, याचबरोबर विटा, खानापूर, याचबरोबर कवठेमहांकाळ, मिरज, जत, तसेच गडहिंग्लज, सा कोल्हापूरचं गडहिंग्लज, कोल्हापूर शहर, याचबरोबर सातारा, कराड, पाटण, माण, याचबरोबर खटाव, वाई, महाबळेश्वर व पाचगणी, याचबरोबर सा पुणे संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये लोणावळा, खंडाळा असेल, बारामती, भोर, पुणे, पुणे शहर याही भागामध्ये मध मध्यम काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा आज रात्रीचा पावसाचा अंदाज आहे. याचबरोबर नंदुरबारचा उत्तरेकडील भागामध्येही मुसळधार ते काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे. का संपूर्ण राज्यामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा आपण विचार जर केला, Maharashtra तील जवळपास vidharbha असेल, Marathwada असेल, खानदेश असेल, याचबरोबर पश्चिम Maharashtra असेल, तसेच संपूर्ण konkan किनारपट्टी या संपूर्ण विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद जी होणार आहे ते खानदेशमधील नाशिक यामध्ये दिंडोरी, सरगना, सटाणा या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. त्या ठिकाणी एक दोन गारपीट पण होण्याची शक्यता आहे व वाऱ्याचा जो वेग असेल तर चाळीस ते पन्नास प्रतितास एवढा राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धुळे धुळ्यामधील साक्री, धुळे, सिंदखेडा याही भागामध्ये मध्यम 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 पावसाचा व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता. नाशिक याच्यामध्ये ना नंदुरबार संपूर्ण जिल्हा तसेच जळगाव संपूर्ण जिल्हा, याचबरोबर आपण vidharbha चा विचार जर केला, vidharbha तील बुलढाणा, याच्या नंदुरा, जामोद, स संग्रामपूर, याचबरोबर चिखली, लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. अकोल्याचा विचार जर अकोल्यामध्ये मोस्टली ढगाळ वातावरण, काही एक दोन ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर अमरावती चिखलदरा धरणी हा उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर वाशिमचा मानोरा, वाशिम, मंगरुळपीर, कारंजा या हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी आपल्या हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये मात्र एक दोन ठिकाणीच हलक्या सरी पडेल व उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये जो पश्चिमेकडील भाग आहे या सॉरी पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. या भागाचा विचार केला या भागामध्येही वाऱ्याचा जो वेग आहे ते तीस ते चाळीस प्रतितास एवढा राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जगात दिग्रस, द्वारका, याचबरोबर पुसद, माळगाव तसेच घाटंजी, वणी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर आपण Marathwada चा विचार जर केला, Marathwada मधील नांदेड, लातूर, धाराशिव हा जो किर कर्नाटक बाउंड्रीचा जो भाग आहे या भागामध्येही वाऱ्याचा वेग अतिशय जास्त राहणार, त्या ठिकाणी पस्तीस ते चाळीस या एवढा वाऱ्याचा वेग राहण्याची शक्यता. याचबरोबर परभणी तसेच परांडा, भूम, कळंब, केज व अंबाजोगाईचा हा जो पट्टा आहे या भागामध्ये मात्र ड्राय weather राहू शकतो. एक दोन ठिकाणीच पावसाची शक्यता. याचबरोबर बीडचा विचार जर केला तर पाटोदा, आष्टी या दोन तालुक्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपात पाऊस होतो. उर्वरित तालुक्याचा विचार जर केला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. जालना संपूर्ण जिल्हा, औरंगाबाद संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये औरंगाबाद, गंगापूर, पैठण, खुदलापूर तसेच वैजापूर या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra तील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे व अहमदनगर या पाचही विभागामध्ये व सोलापूरचा संपूर्ण जिल्हा या विभागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. सोलापूरचा विचार केला, सोलापूर अक्कल अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, बार्शी, माढा, माळशिरस, करमाळा याचबरोबर सांगोला, मंगळवेढा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीमध्ये जत, कवठेमहांकाळ, मिरज, वाळवा व खानापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. शिराळचा विचार केला, शिराळा तालुक्यामध्ये जो चांदोली अभयारण्य या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाटेगाव, कासेगाव, टाकवे, पाचंबरे, पणुंब्रे या भागामध्ये वाऱ्याचा वेग जास्त राहणार होते. या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता. काही भागामध्ये अतिशय जोरदार सरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. याचबरोबर सातारामधील कराड, पाटण, वाई या भागामध्येही म मध्यम स्वरूपाच्या पावसाची येण्याची उद्या शक्यता आहे. शिरवळ, फलटण, दहिवडी या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुणे संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये वडगाव, लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर, खेड, जुन्नर हा भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. व बारामती, दौंड, शिरूर हा जो पश्चिमेकडील भाग, पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मात्र ढगाळ वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहणार राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापूरमधील पन्हाळा, शाहूवाडी तसेच गगनबावडा, रा राधानगरी याच्यावर भुदरगड, आजरा, चंदगड हा जो घाटाकडचा भाग भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण konkan किनारपट्टीचा विचार जर केला तर konkan किनारपट्टी पालघर, ठाणे, रायगड याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या संपूर्ण विभागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वसई, वाडा, तलसरी ह्या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. Mumbai, ठाणे, पन पन पनवेल, कल्याण या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर खालापूर, मुरबाड याचबरोबर पालघर, जव्हार, मोकड या भागामध्ये मध्यम स्वरूप सरी आपल्याला पाहायला मिळू शकते. याचबरोबर अलिबाग, रोहा, पेण तसेच पाली, रो याचबरोबर मानेगाव, महाड, भुस म्हाळसा या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर संपूर्ण रत्नागिरी जिल्हा व संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असू शकतो. यामध्ये देवगड असेल, याचबरोबर सावंतवाडी तसेच गोवापर्यंत जे भाग आहे या भागामध्ये हे मध्यम स्वरूपात काही भागामध्ये असे जोरदार सरी उद्या आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. I am डीच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये याच याच्याबरोबर Marathwada, vidharbha, खानदेश याचबरोबर पश्चिम Maharashtra असेल, konkan असेल या संपूर्ण विभागामध्ये अलर्ट जारी केलेला आहे. याच्यामध्ये पुणे आणि सातारामध्ये ऑन ऑरेंज अलर्ट या भागामध्ये चाळीस ते पन्नास प्रति तास एवढा वाऱ्याचा वेग असेल. वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. स्वतःची काळजी घ्या व आपल्या जनावरांचीही या ठिकाणी तुम्ही काळजी घेण्याची आवश्यकता आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नांदेड तसेच Marathwada चा ना नांदेड आणि लातूर या दोन्ही जिल्ह्यामध्येही वाऱ्याचा वेग जास्त असण्याची शक्यता याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. याचबरोबर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या तसेच हिंगोली, परभणी याचबरोबर जालना, औरंगाबाद, बीड, धाराशिव याचबरोबर सोलापूर, सांगली, कोल्हापूर याचबरोबर अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि औरंगाबाद तसेच कोकणमध्ये ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. या संपूर्ण विभागामध्ये म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे आणि पालघर या हे याही दोन्ही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं आज रात्रीचं आणि उद्याच दिवसभराचा हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शक्यतो करून तुम्ही सर्वाधिक शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. धन्यवाद.